सध्या वाघमारे फॅमिलीचं घरचं वातावरण सर्वांनाच माहीत आहे. जे जे रेग्युलर व्हिडिओ बघतात माझे त्यांना माहीत आहे घरात काय चालू आहे काय नाही, कोणी काय काय म्हणा ना. म्हणजे बघा स्वीटीचं लगीन आलं आहे महिन्यावरच, त्यामध्ये मी पुन्हा पांडू तिकडं, ताय तिकडं, समध्यांचंच वाकडं. म्हणजे अशा टायमिंगला तरी पहिल्यासारखा दिवस पाहत होता की जेणेकरून की बाबा आनंदाचा दिवस आहे. त्यामध्ये घेण्या देण्याचं असंच असतंय बघा, प्रत्येक घराने हे चालू आहे देण्या घेण्यानं कुठे त्यांनी प्रत्येकानं कुणीतरी कोणाकडनं अपेक्षा ठेवणं आणि त्यांनी अंग काढून घेणं, ह्याच गोष्टी नडत्या त्या. एक तर केला तर लाड लास्टपर्यंत करावं, नाही तर असं अर्धवट सोडू नये, सवय लावून ठेवली. बरं असो, आता झालंय काय, दाजीचा कॉल आला होता. दाजी म्हणलं तुला यायला लागतंय कुठं, जिंतीला. म्हणलं कामाचं काम सोडून दे, सरळ सांगितलं काम सोडून द्यायला लागतंय. पण कशामुळं काम सोडून द्यायला लागतंय? म्हणलं स्वीटीचं लगीन आहे, तुझ्या बाचीचं आहे, आता एका मा मामाची तर गांड वाकडी झाली, म्हणलं कमी कमी तू तर ये बाबा इथं, काय लागतंय काय नाही, मी एकटा काय करू? आ तुम्ही पण आहे का नाही त्याचं मामा कोण काय? म्हणलं आहे की. मग ये म्हणलं आपल्याला बस्ता बांधायचा आहे. परत ती बाकीचं काय गोष्टी कुठं काय रुखवत काय काय म्हणतात ती, त्या बऱ्याच गोष्टी त्या ती करायचं आहे. मी एकटा कुठं कुठं पळू, माझ्याबरोबर पाहित ना. मी समजा गावाला सांगतो, माझे दोन मेहुणे खंबीर आहेत, मला गावाला माहीत आहे. आणि ह्या टायमिंगला तू पुण्याला निघून गेलाय, ते पांडू तिकडं. अहो म्हणलं आता बड्डे दिवशी तर तुम्ही बोलला चालला एकत्र आला, दाखवायचं असतंय म्हणलं ते. ते व्हिडिओ पुरतं पांडू तसं करतो या, नंतर त्याचं वाकडं ते वाकडंच आहे. मग नक्की म्हणलं दाजी तुमचं वाकडं आहे का पांडूचं वाकडं आहे? दाजी म्हणलं काय ती काही बोलतंय, मग थोडंफार मी थोडं रुसलो म्हणून ती डबल रुसलाय आता. मग म्हणलं व्हिडिओमध्ये तर शंभूच्या दिवशी नाचला इथं पांडू ही समजे नाचला असन ती व्हिडिओसाठी त्याच्या, त्याला सोडतोय होती. मग प्रश्न कुठं उभा राहतोय? कॉल नाही तेव्हापासून म्हणला पोचला दाजी, ताई तू कशी पोचली का, बड्डे चांगला झाला काय सुद्धा नाही. नाही तर जर वेळ म्हणलं चार कॉल करायचा, कुठे दाजी पोचला का, व्यवस्थित आहे का, असं तसं काय करायचं पुढे, कुणीच इचरा नाही काय. म्हणलं मी काय समजू सांगा, लगेच तर आता एकदा धरले म्हणल्यावर काय राहत नसतं या, होऊन निघतं कसं पण. बिगर आई बापाची लेकरं पण कशी तरी जगते ती, असो नाही तर नसो, फक्त फरक थोडा असतो की आधार असतोय. सांग म्हणलं काय करायचं, असं दाजीने तर माझ्या पुढं प्रश्न टाकला, मी काय करू सांगा बरं, तुम्ही सांगा.
हा तुम्हाला माहिती आहे माझे हप्ते वगैरे असतात, बिशी थोडंफार कमी पडतं तेव्हा लाखभर रुपये महिना लागतोय मला. आपल्या पेमेंटवर काय भागा नाही म्हणून इकडं आलो आहे. आता एक महिनाभर हे केलं की लगे अजून खड्डा आला, नंतर परतच्याला देणं घेणं नाही झालं वेळेला तर माणसं नाराज होते, ते बिशी नाही बनली दंड आहे त्याला. मग आता नक्की इकडनं आडन तिकडनं वीर असं काम झालंय, काय करावं कळा नाही. मग प्रियंकाला कॉल केला होता, प्रियंका म्हणली जाऊ द्या, म्हणली या घरचं घरचं आहे म्हणली सिटी, दाजीने ताईने तर कुठवर हे करायचं. आणि दाजी ताई किती वेळा तुम्हाला सांगणार या या, किंवा पांडू तरी किती वेळा म्हणणार आहे, तुम्ही मनानेच काय या गोष्टी केल्या पाहिजे असं प्रियंका मला म्हणले. बरोबर आहे तिच्या एक मनाने तिच्या गोष्टी काय मला पटल्या. आता काय करता, माझं डोकं झालंय बंद. पांड्याला का रात्री कॉल केलता, पांड्याला म्हणलं अरे म्हणलं ते दाजी म्हणते बसता हे भरायचं हे ते हे म्हणलं बावडे माझं डोकं दुखतंय म्हणला, मला काय सुद्धा सांगू नको. अरे पण म्हणलं तुझं काम आहे ना बघणं हे ते, मी इकडं आलोय तर. म्हणलं दाजी तोंड शिवलंय का म्हणलं, दाजी कॉल करा नाहीत काय व्हाय नाही तर म्हणला मला बोला नाही तर, हा का मोबाईल नाही तर का म्हणला, माझ्याकडं आहे, पूजाचा आहे, सागरचा आहे, शंभूचा आहे, हा बाहेरनं म्हणलं हे करता इथं आल्यावर बोललं नाही चाललं नाही, मी चार वेळा ओढतोय म्हणला तरी दाजी आहे ना तर बड्डेला ऑफिसमध्ये जाऊन बसत्या, तुझ्याच खालीच्या घरी रुसून आलं खाली, तिथनं बड्डेला आणलं, मला मी काय करू मग, किती पाणी लाव सांगा. हे असं बोलल्या मग मी काय बोल म्हणलं बघ दाजीला म्हणजे गरज कोणाला हीच कळा नाही, दाजीला गरज आहे का आम्हाला गरज आहे का तुम्ही पांडूला गरज आहे का काय, मला गोष्टी मला काय सुचा नाहीत. हा काय करावं सांगा, डोकं बंद झालं या. तर वाटतंय आता कसं दोन चार दिवस तर मी गावाकडंच होतो आणि आता तर मॅडमला इथं सांगितलं, मॅडम असं असं भाचीचं लग्न कधी चौदा मेला, तुझं आताच काय आहे कसं काय गोष्टी जबाबदारी माझ्या सोडलेल्या तिथल्या, ती जबाबदारी मला ऑफिसच्या पार करणं काम आहे. जर मी नाही केल्या, मार्केटिंग सेल्सचं काम असतं कंपनी ते नाही केलं, एमर्जन्सी दुसरा पोरगा ॲडजस्ट नाही ना इतक्या दिवस करू शकत, एक दोन दिवस ठीक आहे, आता सुट्ट्या दांड्या मारून आलो तोपर्यंत आता असं म्हणजे काय म्हणते रे, माझं डोकं बंद झालंय, काय करावं काय नाही. तुम्ही सांगा आता काय करू मी. दाजीच्या म्हणण्याप्रमाणे काम सोडून तिकडं दाजी बरोबर ते बसता, कुठं भांडी कुंडी कुठं हॉल फेल न्यायचं कसं काय रुकवत हे बघत बसू, फॅमिली बघू का काम बघू, काय करू सांगा. आता पांडू तर काय सरळ सरळ ते म्हणला मी साखर रुकवत घेऊन दिलाय म्हणला, माझं काम संपलं. समजा देण्या घेण्याने होत नसतं, सोबत राहणं लय महत्त्वाचं असतंय असं पण मला वाटतं. त्याला बोलायला गेलं त्याला येतो राग, दाजी म्हणतात किती वेळा तुम्हाला सांगू, किती वेळा कॉल करू, किती माग मग तुम्हाला मानाने कळत नाही? तुमची भाची मानल्यावर कळत नाही का मनाने? विचराव फिचराव कुठवर आले, महिन्यावर लगीन आले. हा म्हणलं दाजी म्हणतात मी समजा हे करतो या, डोकं झालंय बंद बघा. आणि काय बोलायला गेलं तर समजांच्या नाकाच्या शेंड्यावर राग येतं, समजांना राग येतं. काय करू सांगा मला? गावाकडं जाऊ का इथं राहू का फॅमिली बघू? इकडं आलं की दुर्गा तापली होती माहिती आहे का? पुण्याला येत होतो तर दुर्गा माझ्या मांडीवर झोपली होती, पूर्णपणे तापली होती, फणफणत होती, सर्दी झालती, कप झालता, लेकराला ठेवूसुद्धा वाटत नव्हतं, मांडीवरनं सुटत नव्हती माझ्या, उतरत पण नव्हती. तिला कसं जाणून आलं काय की पप्पा निघाला, मांडी सोडा नाही. बळच तिच्या डोक्यावर हात फित फिरवलं, झोपीत होती, डुकलं मारत होते, अशी हाय अशी खाली ठेवली, नुसतं बघत होती माझ्याकडे. बॅग अडकवली, संधीच नाही इकडे निघून आली. माझ्या जीवाला माहिती आहे काय परिस्थिती चालू आहे काय नाही. ओम नीट झाला तोपर्यंत दुर्गा आता लागली बरी तिला. दाजी गेलं तर हॉस्पिटलला घेऊन, मी आल्यानंतर दाजीला सांगितलं होतं तुम्ही बघा म्हणलं हॉस्पिटलला घेऊन जावा, पैसे दिले तर प्रियंका पैसे. आता काय काय लय अवघड आहे बघा काय गोष्टीचं. बरं असो, चला, जेवढं म्हणतात ना नशिबात असतंय तेवढं करायच लागतं. आता कसं तरी लगीन हे पार पाडायचं आहे आपल्याला, त्यांचा परपंच उभा करून द्यायचा आहे. शेवटी माझं परपंच मलाच बघायला लागणार आहे, पांडूचा परपंच पांडूला, दाजीचा दाजीलाच, शंभू सागर ज्याच त्याचं असतं. फक्त एकामेकाला आधार असतंय, नडीला, मोठ्या गोष्टीला, संकटाला संधी एक बळ असतं. बाकी जे त्याला काळजी करणं काम आहे ना. चला, बराच टायमिंग झाला, मी निघतो आता. रात्री काम करत बसतो बसलो होतो इथं. हे ऑफिसची काम असतात बघा, त्याच्यावर काम करायचं असतं, या इथून चलन हे घेऊन जायचं असतं, लय असतंय. काय काय वाटतंय ते सांगा मला.